जनतेचा आवाज 24x7मध्ये आपलं दादा सेवा स्वागत आहे. आपण फुले शाहू आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, गेले बरेच दिवसापासून आपण या चळवळीमध्ये काम करता. या चळवळीमध्ये आपण कशा प्रकारे सुरुवात केली? फुले शाहू आंबेडकर चळवळीचा आपण यामध्ये कशी सुरुवात केली, आपण थोडं त्यात सांगा.
जय महाराष्ट्र, जय भीम. मी संजय निळेकर, वंचित बहुजन आघाडी पक्षाचा जिल्ह्याचा सदस्य होतो आणि माझा इथवरचा प्रवास मी युवा परिवर्तन संघर्ष समितीचा जिल्हा अध्यक्ष तथा बहुजन संघर्ष समितीचा जिल्हा अध्यक्ष व त्यानंतर भारी बहुजन महासंघ आणि आता वंचित बहुजन आघाडीच्या जिल्ह्याच्या सदस्यापर्यंत हा माझा चळवळीतला एक छोटासा रस्त्यावरला एक सामान्य कार्यकर्ता आणि आंबेडकरी चळवळीमध्ये माझी आवड आणि मला राजकीयपेक्षा सामाजिक चळवळीमध्ये मला छंद असल्यामुळे छोटे मोठे लहान सहान काम करत असताना गोरगरीब जनतेचे म्हणजे जे माझ्यावर जे वरिष्ठ होते, म्हणजे मित्रमंडळी होती, म्हणजे त्यांचं काम केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे आनंद होता, आनंद ओसंडून वाहत होता, त्या आनंदाला मी खरंच एक सामाजिक कार्यकर्ता झालो असं जाण ठेवून मी संघटनापासून ते वंचित बहुजन आघाडीच्या जिल्ह्याच्या सदस्यापर्यंतचा प्रवास माझा झाला.
आपण वंचितमध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करत होतात. प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित होतात. तरी आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये कशामुळे नाराज आहात? वंचितमध्ये, वंचित बहुजन आघाडीवर आपण कशामुळे नाराज आहोत?
श्रद्धेय ॲडव्होकेट लोकनेते बाळासाहेबजी आंबेडकर व राजगृह आमचं दैवत आहे आणि मी जोपर्यंत जिवंत आहे, मी जोपर्यंत माझ्या रक्तामध्ये प्राण आहे, श्वास आहे, तोपर्यंत मी राजगृहाचा, बाळासाहेब आंबेडकरांचा एक सामान्य जसं जसं बौद्ध आणि असतात तसं त्यांच्या मनामध्ये जसं घर आंबेडकर घराण्याविषयी आस्था आहे, तसंच माझ्या मनामध्ये जे राजकीय भूमिका बदललो ते फक्त जिल्ह्याच्या नेत्यामुळे बदललेलं आहे. जिल्ह्याच्या नेत्यांना बौद्धाचं नेतृत्व नको आहे. त्यांना वाटतं की बौद्धांनी मतदान करावं, बौद्धांनी नेतृत्व करू नये. आणि मी इथले जे जिल्हा प्रमुख आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी कालच्या लोकसभेला त्यांच्या गावामध्ये 90 मतदान पडलेले आहे. ते तालुका अध्यक्ष आहेत, मी नाव घेऊ इच्छित नाही, त्यांच्या गावामध्ये त्यांनी 37 मतदान पडलेले आहे. तालुका अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष जर 100 आणि 50 मताचा आकडा गाठू घेत नसेल तर त्यांनी येणे आणि त्यांना जर बौद्धाचं नेतृत्व मान्य नसेल तर मग स्वाभाविक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, छोट्या कार्यकर्त्याला राजकीय महत्त्वाकांक्षा इच्छा राहतात आणि आमच्या जे केलेल्या कार्याची दखल ते कुठेच घेत गेले नाहीत. उलट आम्हाला हिनवणे किंवा आम्हाला म्हणजे वेगळ्या दृष्टीने बघणे, मग आम्ही एक राजकीय विचार करत असताना इतर समाजाची मतं लागतात आणि आपल्याला एक किती दिवस सामाजिक कार्यकर्ता म्हणून राहावं, मग छोट्या पंचायत समिती राहू, जिल्हा परिषद राहू, ते त्या मार्गातून सत्तेमध्ये जाऊ शकतो आणि इतर समाजाचं मतदान आपल्याला मिळेल या आशेने मी राजकीय भूमिका बदललो. पण माझे राजगिराविषयी तेवढीच आस्था आणि तेवढंच प्रेम आहे.
आपण वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यावर आपण नाराज आहोत का वंचित बहुजन आघाडी पक्षावर?
मी पक्षावर, राजगृहातील नेत्यावर तथा महाराष्ट्र कमिटीच्या नेत्यावर, मी कुठल्याच नेत्यावर माझी कुठलीच नाराजी नाही किंवा कसं काहीच नाही. फक्त जिल्ह्यातील नेते असतील, जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांच्या बेजबाबदार वागणुकीला कंटाळून मी राजीनामा देऊन राजकीय मी शिवसेना शिंदे गटात एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे.
आपला वंचित बहुजन आघाडी ते शिंदे गट याच्यामध्ये आपण प्रवेश केला, त्या प्रवेश करून आपण त्याच्यामध्ये कोणती भूमिका घेणार आहात?
या महाराष्ट्राला लोकनेत्यासारखं लाभलेलं, मनासारखा राजा, राजासारखं मन असणारा एकनाथजी शिंदे साहेब एक सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य शाखा प्रमुख ते मुख्यमंत्र्यापर्यंत प्रवास थक करणारा प्रवास आणि त्यांचे निर्णय, त्यांना सचोटीने काम करण्याची पद्धत आणि सगळ्याला आपुलकीने मायेने विचारणारे, त्यांच्या वाढदिवसाला फोन करणारे आणि सर्वसामान्याला न्याय देणारे असे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मी कार्याला प्रभावित होऊन आमचे नेते कंधार विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार, आता कट्टर शिवसैनिक, काल परवाच वाढदिवस, त्यांचा कालच वाढदिवस झाला, असे आमचे नेते दिलखुलास व्यक्तिमत्व बाळू पाटील कराळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. आणि येणारी विधानसभा आम्ही शाखेपासून, बूथ बांधणीपासून, सभासद नोंदणीपासून आम्ही पूर्ण ताकदीनं कंधार विधानसभा, कंधार लोहा विधानसभा आम्ही लढणार आहोत. आणि निश्चितच एकनाथजी शिंदे साहेब आम्हाला कामाला लागा म्हणून सांगलेले आहेत. आम्ही रस्त्यावरले आहोत, तुमच्या सुखादुखातले आहोत, तुमचं आमचं घेवाणदेवाण आहे. आम्ही तुम्हाला पक्षाच्या दृष्टिकोनाने विकत घेऊ असे पाहणारे कार्यकर्ते नाही. आम्ही चळवळी रस्त्यावरले कार्यकर्ते आहोत. आमच्यापाशी काय सोयाबीन, कापूस, उडीद किंवा कोणता काळा पैसा काही नाही आहे. आम्ही रस्त्यावरले खिचडी भजे खाऊन आम्ही बाळू पाटलाला आणि शिंदे साहेबांना कंधार लोह्याची जागा शिवसेनेचे भगवा फडकणार म्हणजे फडकणार. आणि या कामी आम्ही कुठलंच कमी नाही. पुढे कोण धनदांडगा राहू, कोणता घरशाही घराणेशाही कोणते राहू, आम्ही त्याला मात करून पूर्ण ताकदीने आम्ही लढणार आहोत.
काल बाळू पाटील कराळे यांचा वाढदिवस आपण भावी आमदार म्हणून सर्व नेत्यांनी साजरा केला. अतिशय जल्लोषात त्यांनी छत्री वाटप शेतकऱ्यांना केली, खिचडी वाटप केली, ब्लड डोनेट केले, असे अनेक उपक्रम त्यांनी या वाढदिवसानिमित्त लावले व परत या विधानसभेनिमित्त बाळू पाटील यांची आपल्याशी चर्चा म्हणून काय म्हणजे पुढचं नियोजन काय ठरलेलं आहे?
आम्ही बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीरजी आनंदजी दिघे साहेब यांचे आम्ही शिवसैनिक आहोत. आणि मला विश्वास आहे की शिवसेना ही जात, धर्म, गण, गोत कधी पाहत नाही, कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम करते. आणि निश्चितच कुणब्याचं लेकरू सर्वसामान्यचं लेकरू असणारं बाळासाहेब कराळे यांना त्यांनी उमेदवारी देतील, आम्हाला विश्वास आहे. BJPला सुटलं तर आम्ही इथून धर्म पाळणार आहोत. शिंदे गटाला सुटलं शिवसेनेच्या जागा तर त्यांनी आमच्या इथं धर्म पाळावं. आम्ही पक्षाचा आदेश मानून आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि आम्ही निश्चितच रस्त्यावर, गाव तांड्यावर, खेड्यापाड्यात जाऊन शिवसेना वाढविण्याचं काम व बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांचं विचार आम्ही नेणार आहोत. आणि निश्चितच आम्हाला जनता साथ देतील. धनशक्तीविरुद्ध जनशक्तीचा सामना होईल आणि आम्ही त्या जनशक्तीच्या सामन्यामध्ये आम्ही 100% विजयी होत. तुम्हाला एवढंच सांगतो.
याच्यानंतर तुम्ही शिंदे गटामध्ये प्रवेश केला, त्याच्या निमित्तानं तुम्ही जर पंचायत समिती व जिल्हा परिषद वर निवडणूक आली तर त्याच्यामध्ये आपण निवडणूक लढवणार का?
निश्चित 100% मी राजकीय निर्णय घेतलेला आहे. मी राजकीय निर्णय घेतल्यानंतर मला राजकीय इच्छाशक्ती आहेच आणि माझे नेते बाळासाहेबजी कराळे जे निर्णय मला जिथून सांगतील, लोह्याचे 6 सर्कल, कंधारचे 6 सर्कल, मी तर कलंबर सर्कलवर दावा ठोकलेला आहे. कलंबर सर्कलमध्ये मी पूर्ण ताकदीने माझी तयारी चालू आहे. कालच बाळूपाटील कराळे यांनाच मी त्यांचं आम्ही जंगी स्वागत केलेले आहे. आज आमच्या खेडेपाड्यातून काल जमली होती आणि एका जाती धर्माचे नव्हते, सर्व जाती धर्माचे लोक होते, आमच्यावर प्रेम करणारे लोक होते. आणि त्यांनी आम्हाला त्या वाढदिवसाच्या निमित्तानेच आम्हाला सांगितलं की आम्ही तुमच्याला मतदान देणार आहोत, तुम्हाला आम्ही विधानसभेत आणि जिल्हा परिषदला, पंचायत समितीला पूर्ण ताकदीनं आमच्यासोबत राहणार आहोत. त्याच्यामुळे माझी पूर्ण तयारी आहे कलंबरमधून निवडणूक लढण्याची आणि जे पक्ष देईल मी जिथून म्हणतो तिथून उभा टाकण्याची तयारी आहे. त्या बाळूपाटील कराळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी प्रवेश केलेला आहे. मला पक्ष जे जिम्मेदारी देईल ते मी त्या काम करण्याची माझी तयारी आहे. तथा शिवसैनिक म्हणून बी काम करण्याची तयारी आहे.
ठीक आहे, तुमच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा.
तुम्ही पुढील राजकारणामध्ये यशस्वी भव हो. तुमचे समर्थक, तुम्ही जे समर्थक बाळूसाहेब कराळे साहेब आहेत, त्यांनासुद्धा या विधान परिषद विधानसभेमध्ये यश मिळो. या निमित्त आपण या जनतेच्या आवाजमध्ये आपण मुलाखत दिलेत, त्याबद्दल तुमचं या जनतेचा आवाज न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक आभार, धन्यवाद.